श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेत भविष्यातलं नियोजन करण्याकरता एक आर्थिक श्वेतपत्रिका तयार करायचे निर्देश राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेत. त्याच पार्श्वभूमीवर एस टी महामंडळाची सद्यस्थिती आणि पुढच्या वाटचालीशी संबंधित विविध पैलूंवरची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, एस टी बस सेवा अर्थात राज्य परिवहन महामंडळाची बस सेवा म्हणजे आपल्या MAHARASHTRA च्या ग्रामीण भागाची जीवनवाहिनीच. मात्र आज एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती काहीशी नाजूक झाली असल्याचं वास्तव कुणालाही नाकारता येणार नाही. एकीकडे प्रवाशांची संख्या वाढते तरी देखील दुसरीकडे कर्मचाऱ्यांचं वेतन, देखभाल, प्रवाशांसाठीच्या सुविधा यावर होणारा खर्च आणि उत्पन्नाचं गणित मात्र काहीसं बिघडलं असल्याचं चित्र आहे. अर्थात यात सुधारणा घडवून आणण्यासाठी आर्थिक शिस्तीचा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्यासाठी आधी नेमक्या कमतरता समजून घेण्याची गरज राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. त्या दिशेनंच त्यांनी कृतिशील पाऊल उचलत एस टी महामंडळाचं उत्पन्न, खर्च, देणी याचा लेखाजोखा मांडणारी श्वेतपत्रिका काढायचे निर्देश दिलेत. या निर्णयामागची त्यांची भूमिका जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून ह्या एस टी महामंडळाच्या उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणात तोटा झाला आहे. म्हणजे जर महामंडळाचा दोन हजार तेवीस चोवीसचा अखेरचा संचित तोटा जर तुम्ही बघितला तर दहा हजार तीनशे बावीस कोटी आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मधील दैनिक उत्पन्न होतं अठ्ठावीस कोटी आणि मासिक उत्पन्न होतं आठशे साठ कोटी. दैनिक खर्च होता तीस कोटी आणि मासिक खर्च होता नऊशे वीस कोटी. तूट होती मासिक साठ कोटीची आणि दैनिक सू तूट जी होती ती दोन कोटीची. म्हणजे अशा पद्धतीनं जर दिवसाला दोन दोन कोटी रुपये एस टी महामंडळाच्या माध्यमातून जर तूट येत असेल तर ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे की कुठल्याही राज्यामध्ये राज्याची परिवहन सेवा ही सक्षम नाही आहे. सक्षम नाही आहे म्हणजे ते प्रॉफिटमध्ये नाही आहे, परंतु प्रॉफिटमध्ये जरी नसली तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात तुटीमध्ये पण जाता कामा नये, ह्यासाठी मी प्राधान्य देतो आणि त्या माध्यमातून एस टीचं उत्पन्न कसं वाढेल, आमची तूट ही कशी भरून काढता येईल आणि भले प्रॉफिट नाही झालं तरी ना नफा ना तोटावर जरी आमची एस टी चालली तरी आम्हाला फार मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. कारण छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आम्हाला राज्य शासनाकडे अवलंबून राहावं लागतं. कामगारांचा पगार वेळेवर आम्हाला देता येत नव्हता. गेल्या महिन्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शेवटी अर्थमंत्री आणि त्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला ती जी छप्पन्न टक्के आम्ही पगार दिला होता तर उर्वरित चौवेचाळीस टक्केची रक्कम जी एकशे वीस कोटी रुपये ताबडतोब दिली, त्यामुळे आम्ही कामगारांना पगार देऊ शकलो. तर अशी परिस्थिती प्रत्येक महिन्यामध्ये निर्माण होऊ नये यासाठी काहीतरी उत्पन्नाचे स्रोत वाढायला हवे आणि त्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय की बाबा आमचे जे जाहिरातीचं उत्पन्न ते शंभर कोटी होईल, आमचं जे पार्सलचं जे उत्पन्न आहे ते नसल्यासारखं आहे ते शंभर कोटीपेक्षा वर कसं जाईल, आमचे जे बी ओ टीचे स्थानक आम्ही आता नवीन प्रकल्प म्हणून आता त्याच्याकडे बघतोय आणि पुढल्या महिन्यापासून आम्ही त्याच्या निविदा प्रक्रिया राबवतोय, त्या लवकरात लवकर पूर्ण होऊन उत्पन्नाचा स्रोत त्यातनं कसा निर्माण होईल. आमचे जे डिझेल पंप आहेत आणि पेट्रोल पंप आहेत ते इंडियन ऑइलसारख्या किंवा रिलायन्ससारख्या मोठ्या कंपन्यांना देऊन त्या माध्यमातून उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. म्हणून मी काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये याची श्वेतपत्रिका काढायला सांगितली आणि त्या पद्धतीने श्वेतपत्रिका आली, त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर काही उपाययोजना करायच्या ते आम्ही ठरवू.
श्रोते हो, एक सार्वजनिक वाहतूक सेवा म्हणून विशेषतः ग्रामीण भागासाठी एसटीचं महत्त्व आजही तितकंच अबाधित आहे. MAHARASHTRA च्या सामाजिक आणि आर्थिक जडणघडणीत इतर अनेक घटकांप्रमाणेच एसटीचा मोलाचा वाटा आहे. खरं तर ही केवळ बस सेवा नाही, तर ती ग्रामीण भागातले विद्यार्थी, शेतकरी, रोजगारासाठी घराबाहेर पडलेल्या व्यक्ती या सगळ्यांच्याच प्रगतीची साथीदार आहे. इतकंच नाही तर एसटीचा प्रवास म्हणजे केवळ माणसांचा प्रवास नसून गावखेड्यांमधल्या अनेक उत्पादनांची वाहतूकही एसटीमुळेच होते आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला गतिमानताही मिळते. त्यामुळेच एसटी महामंडळाचं सक्षमीकरण करत असताना ते अधिकाधिक प्रवासी केंद्री असायला हवं. महत्त्वाचं म्हणजे सक्षमीकरणाची ही प्रक्रिया एसटी व्यवस्थापन, मनुष्यबळ, पायाभूत सोयी सुविधा आणि आर्थिक नियोजन अशा सर्वच पातळ्यांवर घडून यायला हवी. याच अनुषंगानं वाहतूक क्षेत्राचे अभ्यासक विनायक जोशी यांनी व्यक्त केलेली मतं आपण जाणून घेऊयात.
हे जे वेगवेगळे जे एस टी डेपो आहेत किंवा जिथून एस ट्या सुटतात किंवा वाटेत जिथे त्याचे थांबे आहेत किंवा मध्ये मध्ये जिथे तिथे त्या एस ट्या सगळ्या थांबतात, तर त्या सगळ्या ठिकाणी काय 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 गोष्टी असायला हव्यात, काय काय गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि इम्प्रुव्हमेंट त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही म्हणजे कोणी जे कोण जे जाणारे लोक आहेत, पॅसेंजर आहेत, तर सगळ्यात पहिली सोय आम्ही बघतो ती म्हणजे कॅन्टीन आणि टॉयलेट्स याच्याकडे. तर आता टॉयलेट जे आहेत स्पेशली जेंट्स म्हणा किंवा लेडीज म्हणा, त्याच्याकरता तिथे ज्या वेगवेगळ्या सोयी ज्या आहेत ते किंवा पाणी पुरवठा तिथला जो नियमित चोवीस तास पाहिजे तो, तर त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत की नाही, किंवा जे कॅन्टीन तिथे आहे तर तिथे काही काही आता जे एस टी डेपो आहे तर ते चोवीस चोवीस तास काम करतात, कारण तिथून सतत दिवस रात्र एस ट्या ज्या आहेत त्या जात असतात तिथे. तर त्याच्यामुळे त्या त्या वेळेनुसार तिथे त्या त्या प्रकारचे स्नॅक्स वगैरे मिळणं किंवा जेवण वगैरे पदार्थ मिळणे किंवा फळ फळावळ किंवा उपासाचे पदार्थ मिळणे, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तिथली स्वच्छता. तिथे माशा, डास वगैरे हा जो प्रकार, तर तिथे लाईट हे जे प्रकार आहेत, तिथली स्वच्छता किंवा स्वच्छ पाणी पुरवठा तिथला. आणि काय होतं की जी रोगराई वगैरे जी पसरतं तर ती आपल्या मेन म्हणजे तोंडावाटे असतं, तर त्याच्यामुळे तिथे स्वच्छता, जेवणा खाण्याची जी आबाळ तिथे किंवा ते पदार्थ न मिळणे किंवा ते चव त्याची बरोबर नसते वगैरे, तर हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यानंतर मग दुसरं म्हणजे तिथे जे सूचना देणारे जे स्पीकर्स असतात ते बोलणारा बोलत असतो पण स्पीकरवरती ते काही व्यवस्थित ऐकायला येणं सगळ्यांना, आणि त्याने मेन म्हणजे सगळ्या भाषातून म्हणजे मराठी, हिंदी या दोन्ही भाषातनं त्याने हे सगळे ज्या गोष्टी आहेत ते सांगायला पाहिजेत. किंवा तिथे बसायची जी व्यवस्था आहे बसण्याकरता किंवा वाचनाकरता किंवा काही आहे की नाही. बरेच वेळेला आपण असं बघतो की जे रिझर्वेशन काउंटर्स आहेत तर त्याचं टायमिंग काय आहे किंवा तिथे रिझर्वेशन होताना तिथे इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत. आता बरेच जण गावाला वगैरे जाणारे असतात तर त्यांना या सगळ्या गोष्टी काही माहिती नसतात त्यांना, तर म्हणून ते म्हणतात की ऑनलाईन बुकिंग करा, ऑनलाईन करा, पण माझ्याकडे साधा टेलिफोन मला अजून वापरता येत नाही, तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगचं काय करता? तर मग अशा वेळेला मग पूर्वीच्या वेळेला आपल्याला जी मॅन्युअल पद्धत होती तर ती मॅन्युअल पद्धत सगळीकडे अवेलेबल आहे की नाही. आणि सगळ्यात म्हणजे इम्पॉर्टंट म्हणजे की तो जो काय माणूस बोलतोय तर ते मला ऐकायला येणं, कारण मी बाहेर उभा असतो आणि आमच्या दोघांमध्ये जवळजवळ तीन ते चार फुटाचं अंतर असतं, तर तो मला जे काय बोलतोय ते मला ऐकायला येणं आणि मी काय बोलतोय ते त्याला ऐकायला येणं. म्हणून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रिझर्वेशन काउंटर एस्पेशली आहेत ते, किंवा तिथे जे इन्क्वायरी करता टेलिफोन असतात ते बरोबर ते चालू असणे आणि त्यांच्याबद्दलचे जे नंबर आहेत ते ते सगळ्यांना माहीत असणे, हे म्हणजे काही काही फार ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. म्हणजे त्यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे जे मी बघतो नेहमी ती म्हणजे हे जे ड्रायव्हर्स असतात किंवा कंडक्टर्स असतात तर ते दिवस रात्र ड्युटीवरती असतात किंवा रात्री अपरात्री जेव्हा ते डेपोमध्ये पोहोचतात तर तेव्हा त्यांच्याकरता रेस्टरूम असतात त्यांच्याकरता, तर ते रेस्टरूम सगळ्या त्यांच्या व्यवस्थित आहेत की नाही, तिथे बाबा जे काय अंथरूण म्हणा, पांघरूण म्हणा, उशी म्हणा, जे काय आहेत, आणि तिथे डास किती आहेत, त्यांना तिथे टॉयलेटची सेवा जी ती सोय आहे तर ती बरोबर आहे की नाही. आता या सगळ्या बरोबर ती सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तिथे मेडिकल हा जो प्रकार जो आहे की बाबा काही कोणा माणूस समजा काही आजारी पडलं किंवा काही झालं तर त्याच्याकरता आता त्याच्याकरता तिथे सगळी जी सोय आहे की नाही, किंवा जर मोठे डेपो असले तर मग अशा ठिकाणी अँब्युलन्सची सुद्धा सेवा तिथे जर ठेवायला जर म्हणजे मिळाली तर सगळ्यात उत्तम. हल्ली काय होतं की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आगी लागणे हा जो प्रकार जो आहे तो म्हणजे इव्हन बसेसमध्ये सुद्धा किंवा जिथे आपण बसतो तिथे नो स्मोकिंगचे बोर्ड असतात किंवा बाबा फटाके किंवा पेट्रोल डिझेल असे काही ज्वलनशील पदार्थ तर ते गाडीतनं घेऊन जाऊ नका असंही लिहिलेलं असतं सगळं. पण तरी पण मुद्दामून म्हणा, निष्काळजीपणे म्हणा किंवा ज्याला आपण बेफिकीर म्हणतो असं, तशाने ते नेले जातात की ज्याच्यामुळे आगीला कारण असं आपण होतो. मग त्यावेळेला मग ज्याला फायर एक्सटिंग्विशर म्हणतात तर त्या फायर एक्सटिंग्विशरची सोय आपल्या बसमध्ये सुद्धा आणि त्याचप्रमाणे त्या डेपोमध्ये सुद्धा जागजागी असं सगळं जर केलेलं असलं तर मला वाटतं I think there is म्हणजे भरपूर ज्याप्रमाणे इम्प्रुव्हमेंट होतं. आणि आता आपण मध्यंतरी जे काही बघितलं की एस टी डेपोमध्ये काही सेफ्टीच्या दृष्टीने काही गैर असे प्रकृती झालेली आहे, तर त्याच्याकरता तिथले सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत तर ते सगळे इन गुड वर्किंग कंडिशन एकतर, आणि त्याचप्रमाणे सेम कॅमेरा जे आहे सीसीटीव्ही कॅमेरा हे एस टी बसमध्ये सुद्धा पुढच्या बाजूला एक मागच्या बाजूला असे दोन्ही बाजूला दोन्ही कॅमेरे जर असले तर कमीत कमी काही गैरव्यवहार होत असेल किंवा झाला तर त्याप्रमाणे काय झाला, कोण झाला, कोण होतं त्याच्या मागे, तर या गोष्टी मिळू शकतील.
श्रोते हो, आज एसटी आर्थिक तोट्यातनं जात असली तरी एसटी महामंडळाचे अध्यक्ष या नात्यानं ही परिस्थिती बदलायचा निर्धार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलाय. त्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण करणं, क्षमता वृद्धी करणं आणि प्रवाशांसाठीच्या सोयीसुविधांमध्ये सुधारणा घडवून आणणं अशा सर्वच पातळ्यांवर व्यापक उपाययोजना राबवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. याबाबत प्रताप सरनाईक यांनी दिलेली माहिती जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
प्रामुख्यानं दोन हजार पंचवीस अखेर जर आमच्या एस टी महामंडळाचं प्रलंबित देणी जर तुम्ही पाहिली तर तीन हजार पाचशे एकोणसत्तर कोटी रुपये, त्यापैकी भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळाची रक्कम आहे बाराशे त्रेसष्ट कोटी, उपदान विश्वस्त मंडळाची रक्कम आहे अकराशे पंधरा कोटी, प्रवासी कर आहे आठशे एकवीस कोटी, कर्मचारी व इतर देणी आहे एकशे त्रेपन्न कोटी आणि विभागीय स्तरावरील देणी एकशे सत्तावीस कोटी, म्हणजे असे तीन हजार पाचशे एकोणसत्तर कोटी रुपये हे आम्हाला येणं आहे. एकूण तीस प्रकारच्या सवलत योजना शासनाकडून आम्हाला सुचवण्यात आल्या होत्या आणि महामंडळाकडून त्यानुसार देण्यात येते. तर सवलत मूल्य आहे नऊशे पंचावन्न कोटी आणि व्ही जी एफच्या अनुषंगानं एक हजार साठ कोटी म्हणजे दोन हजार एकशे पंधरा कोटी हे व्हेरिएबल गॅप फंडिंग जे आहे ते आता निर्माण झालेलं आहे. हे कधी कमी होईल, कारण जुन्या आमच्या बसेस आहेत त्यावरचा खर्च आमचा वाढलेला आहे. नवीन बसेस गेल्या अनेक वर्षापासून घेतल्या नव्हत्या. गेल्या वर्षी आम्ही इलेक्ट्रिक व्हेकल ह्या पाच हजार एकशे पंधरा घेतल्या, त्या पूर्ण अजून आलेल्या नाही, अवघ्या दोनशे ऐंशी बसेस आलेल्या आहेत. नवीन बसेस आम्ही आता सव्वीसशे घेतलेल्या आहेत, परंतु त्यापैकी सुद्धा आठशे ते नऊशे आलेले आहेत, बाकीच्या बसेस येणं बाकी आहे. तीन हजार बसेसच्या निविदा प्रक्रिया आम्ही राबवतोय आणि त्या बसेस सुद्धा ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत येतील आणि पाच हजार बसेसची निविदा प्रक्रिया राबवतोय. म्हणजे ह्या वर्षा अखेरीपर्यंत अंदाजे दहा हजार बसेस तरी आमच्या ताफ्यामध्ये नवीन येतील, जेणेकरून जो खर्च आहे तो खर्च कमी होईल आणि आम्हाला उत्पन्न वाढेल असा आमचा कयास आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छतेला प्राधान्य आम्ही देतोय. स्वच्छतेसाठी निविदा प्रक्रिया राबवतोय. काही आमच्या ज्या जुन्या टॉयलेट्स आहेत त्याच्याबद्दल अनेक तक्रारी आहेत. सुलभ शौचालयांना आम्ही काही कामं दिली होती, काही वाल्मिकी संस्थांना कामं दिली होती, तर त्यांच्याकडून जर योग्य प्रकारे ती स्वच्छता राखली जात नसेल तर त्यांचा ठेका काढून दुसऱ्या संस्थेला देण्याचा आमचा विषय आहे. आणि त्याचबरोबर आम्ही आता ई टॉयलेट्स निर्माण करतोय. ई टॉयलेटच्या माध्यमातून जे स्वच्छतेसाठी जो ठेकेदार निर्माण होईल त्याच ठेकेदारला त्या लेडीज आणि जेंट्स ई टॉयलेटचा स्वच्छतेचा ठेका सुद्धा देण्यात येईल, जेणेकरून प्रत्येक बस डेपोमध्ये प्रवाशांना पॅरलल ह्या सुविधा आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक प्रवाशांच्या अशा तक्रारी होत्या की जे काही स्टॉप्स आहेत त्या स्टॉपमध्ये जे काही रेस्टॉरंट्स तुम्ही फायनल केलेले आहेत त्याचे टॉयलेट्स बरोबर नाही आहेत, त्यात महिलांच्या प्रसाधनगृहाची अतिशय वाईट अवस्था आहे. त्याचबरोबर जे आमच्या खाण्यापिण्याच्या वस्तू असतात त्या महाग असतात किंवा त्या शिळ्या वस्तू वगैरे दिल्या जातात. असे काही जर आमच्याला ढाबे किंवा रेस्टॉरंट ज्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे अशा तक्रारी आल्या तर त्यांचे परवाने पूर्णपणे आम्ही रद्द करू ज्या दिलेले आहेत ते. आणि त्याचबरोबर त्या विभागातल्या डी सीना आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जर चुकी अशा आढळल्या तर त्याला सुद्धा कठोर कारवाई करू अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे सुसूत्रता ह्या एस टी महामंडळामध्ये आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न आम्ही करतोय ह्या खात्याचा मंत्री म्हणून आणि एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून. त्यामुळे ह्या डिपार्टमेंटचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही चालवू शकतो आणि भविष्यामध्ये अजूनही जास्तीत जास्त उत्तरोत्तर ह्या विभागाची कशी प्रगती होईल आणि सर्वसामान्य जनतेला सुविधा कशा देता येईल आणि प्रवासी वाहतूक कशी सुरळीत होऊन त्यांना जास्तीत जास्त, म्हणजे माझी तर संकल्पना आहे एस टी तिथे एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब व्यक्ती ज्या परिसरामध्ये राहतो डोंगर दऱ्यामध्ये, त्या डोंगर दऱ्यांमध्ये सुद्धा एस टी पोहोचली पाहिजे ह्या मताचा मी आहे आणि त्या माध्यमातून मी प्रयत्न करतो. आणि प्रामुख्याने ह्या जशा बसेस वाढत जातील, आता बघा दहा हजार चारशे आमच्या बसेस होत्या, आता जवळजवळ मी मंत्री झाल्यापासून साधारणतः एखाद हजार बसेस आम्ही वाढवलेल्या आहेत, परंतु पुढल्या वर्षभरामध्ये त्या अजून सात ते आठ हजार वाढतील. दोन हजार एकोणतीस तीसचा जर विचार केला तर पंचवीस हजार साधारण बसेस आमच्या होतील आणि त्यासाठी मनुष्यबळ लागेल. चौऱ्याऐंशी हजार आत्तापर्यंत आमचे कामगार आहेत, दहा ते बारा हजार माझे परिवहनचे अधिकारी आहेत. त्यामुळे कामगारांचं आणि अधिकाऱ्यांचं हे आमचं मंडळ असताना अजूनही ह्यासाठी जर काही कामगारांची भरती करायची असेल तर चौदा ते पंधरा हजार कामगार तरी मला किमान अजून ह्या जास्त बसेस आल्यानंतर लागतील. त्यामुळे ते सुद्धा भरती प्रक्रिया करण्याची माझी तयारी आणि त्या माध्यमातून सूचना माझ्या अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत.
श्रोते हो, MAHARASHTRAतल्या जनतेसाठी एस टी म्हणजे केवळ प्रवासाचं साधन नसून ती इथल्या सामाजिक जडणघडणीचं, सांस्कृतिक देवाणघेवाणीचं आणि आर्थिक प्रगतीचंही माध्यम आहे. त्यामुळे एस टीचं सक्षमीकरण म्हणजे एका अर्थानं इथल्या जनतेचंच सक्षमीकरण ठरणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.